महाराष्ट्राचे लाडके दादा यांचे अपघाती निधन झाले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात दादांसारखा माणूस होणे नाही. सर्वांना पोरके करून दादा अनंतात विलीन झाले आहेत. आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आमच्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तळेगाव M I D C police Thane हद्दीत चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आणून आरोपींना अटक करून शंभर टक्के माल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सात जानेवारी व चोवीस जानेवारी रोजी दाखल दोन गुन्ह्यांनुसार बद्री विशाल केमिकल अँड फार्मास्युटिकल्स जांभवडे कंपनी इंदोरी येथे दिनांक सात जानेवारी रोजी तीन लाख चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचे motor pump, aluminium C D lab, hydro generator, steel pipe अशा प्रकारचे सामान व दिनांक तेवीस जानेवारी रोजी स्टील पाईप, स्टील पट्टी, एस एस पॉट अशा प्रकारचे चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचे सामान अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले म्हणून दोन गुन्हे दाखल झाल्यानंतर गुन्हे उघडकीस आणण्याकामी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, अप्पर पोलीस आयुक्त बसवराज तेली, पोलीस उपआयुक्त परिमंडळ चार श्वेता खेडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक खरात, पोलीस हवालदार अनंत रावंत, वसीम शेख, पोलीस कॉन्स्टेबल भीमराव खिलारे, विनायक शेरमाळे, रमेश घुले, गणेश दरंदले यांनी गुन्हे घडल्या ठिकाणी भेट देऊन सी सी टी व्ही फुटेजच्या सहाय्याने आरोपींना अत्यंत कसोशीने ताब्यात घेऊन चोरीस गेलेला शंभर टक्के माल हस्तगत केला आहे. यामध्ये आरोपी लखन सुरेश अवचिते वय वर्ष सदतीस राहणार मोशी, अमन अक्रम शेख वय वर्ष एकवीस राहणार चाकण, फरीद अनवर शेख वय वर्ष पस्तीस राहणार सदर, अजय बुकल तांती वय वर्ष पंचवीस राहणार सदर यांना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.